ढाकबहिरीचा जोश बघा आमचा. ढाकबहिरी रोहित, रोहित. आता बोलतात आहे आमच्याकडे 3 दिवस सुट्टी आहे, तर 3 दिवसामध्ये आपण आरामात ट्रेक करूया. होळीला घरी जायचं आहे, नाही तर घरातले माझे जीव घेतील. मित्रांनो, भीती तर जराशी वाटते. एक एक दोन्ही. तर जय शिवराय मित्रांनो, मी आहे संदेश आणि तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. पुन्हा निघालोय आपण सह्याद्रीच्या भटकंतीला आणि आज मित्रांनो भटकंतीचा टार्गेट ठेवला तो म्हणजेच ढाकबहिरी आणि ढाकचा गड एक्सप्लोर करायचा आहे. आपल्या समोरच आहे, म्हणजे जर तुम्हाला तो छोटा कॉर्नर दिसतोय ना, तो कळकराय पिण्याकल आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेलच. आणि आजचा टार्गेट असा आहे की आता जाणार आहे ते ढाकबहिरीमध्ये आणि दुपारनंतरला म्हणजे 3च्या दरम्यान आपण आहे ना ढाकचा गड एक्सप्लोर करू आणि आज ढाकच्या गडच्या इथे आपण स्टे करू. त्यानंतरला उद्या सकाळी परतीच्या प्रवासाला. आणि आज आपण आहे ना, जर आपण तुम्ही गोरखगडाचा ब्लॉग पाहिला असाल ना, तर त्यांच्यावरच आलो आहे. इथं आहे सौरभ आणि आज दोन नवीन नवीन तर नाही, हा रोहित, तो पण रोहित. हाय करा रे बाय, ह्याला तर ओळखत असाल, हा आपल्याला पहिल्यांदा आला. तर मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत पहा.
मात्र ट्रेकला स्टार्ट करायच्या अगोदर ह्याच्या आधी ढाकबहिरीला झालेल्या काही घटना त्या तुम्हाला सांगतो. मात्र ढाकबहिरी एक असं ठिकाण आहे जिथं अनेक ट्रेकर्स हरवतात, मात्र काहींचा इथून मृत्यूसुद्धा झाला आहे. मात्र हे ऐकल्यानंतरला असं नाही की हा ट्रेक करू शकत नाही. अशा ठिकाणी पोचल्यावर एकामेकाशी कमी मस्ती आणि व्हिडिओ आणि फोटो आपल्याला जमेल तोपर्यंतच काढले पाहिजे.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्कीच करा.
आजचा ट्रेक मित्रांनो आपला हा अवघड जाणार आहे, कारण ह्या भर उन्हातून ट्रेक स्टार्ट केल्याला पुढे गेल्यानंतरला जी आपली हाल होणार आहे त्याचा आपण थोडा पण विचार केला नव्हता. ढाकबहिरीकडे जायला आपल्याला 3 मार्गे भेटतात. पहिला जो मार्गे म्हणजेच लोणावळे मार्गे, जिकडनं खूप जास्त ट्रेक करतात, आणि दुसरा जो मार्गे आहे तो म्हणजेच कर्जत. जर तुम्ही मुंबईवरनं असाल आणि पनवेलवरनं असाल तर तुम्हाला कर्जत हा जवळ पडेल. आणि तिसरा जो मार्ग आहे तो म्हणजेच भिवगड, जिकडनं खूप कमी जण ट्रेक करतात.
मित्रांनो तब्बल 1 वर्षानंतर आपण ढाकबहिरीच्या जंगलात आलो. जो आपला हा पाठचा जंगल आहे ना, कमीत कमी 2 तास आपण हरवलेलो आणि आपला ट्रेक जो आहे तो कमीत कमी 5.5 तासाचा झालेला. 7:30ला चालू केलेला, 1 ते 1:30 वाजेपर्यंत पोहोचलो तिथं. मात्र आता आहे ना रस्ता बरोबर आलो आहे, कारण आपल्याला जागेजागेवर साईनबोर्ड आहेत आणि एक मार्ग जातो तो डायरेक्ट ढाकच्या गडापर्यंत आणि ढाकच्या लेणीपर्यंत.
तब्बल एका वर्षाआधी आपण ह्याच ढाकबहिरीच्या जंगलात 2 ते 2.5 तास हरवलेलो. मात्र तेव्हा आपल्याला ढाकबहिरीच्या लेणीमध्ये जायला तब्बल 5.5 तास लागलेले.
रस्ता भेटला का मित्र? नाही. आणि ह्या भर उन्हात सगळ्यांचे जीव जाणार आहेत. आता जसा जोश आहे कारण स्टार्टिंग झालेली आहे, पुढे गेल्यानंतर समजणार आहे सगळ्यांची.
सांशी या गावातून ट्रेक स्टार्ट करतो तेव्हा आपण लेफ्ट साईडला न जाता राईट साईडच्या मार्गाने जायचं आहे.
आपल्याला एक धबधबा लागेल, तो परत राईट मारायचा आणि वरती जायचं आहे. तेव्हा आपल्याला ढाकबहिरीचा जो आधीचा पठार गावेल, त्यानंतरला तुम्हाला ढाकबहिरी आपल्याला तिकडून दिसते, कारण ह्या डोंगरच्याच पार आहे. खूप जणांना वाटतं की ढाकबहिरीचा डोंगर आहे तो हा आहे, पण हा नाही मित्रांनो, ह्याच्या पाठचा डोंगर आहे. ट्रेक चालू होऊन मित्रांनो 20 मिनटं नाही आला आणि सगळ्यांचे जीव ऑलमोस्ट गेले. पाठी हे बघा, जिथं बसायला भेटतं तिथं बसतो. ऑलमोस्ट दुपारच्या ट्रेकला, दुपारच्या टायमाला मित्रांनो ट्रेक मुळीच करू नका, नाही तर आमच्यापेक्षा बेकार हलवणार. दुपारचे वाजलेले आहेत 11, म्हणजे हा दुपारचा नाही होत ते पण एवढा कडक ऊन आहे, ऑलमोस्ट जीव जातो आहे. अजून खूप बाकी आहे.
उन्हाळा चालू असल्याकारण जंगलातली झाडं पण आपल्याला टकली झालेली दिसतातच. मात्र ह्याच कारणामुळे आपल्याला खतरनाक ऊन लागतंय. मात्र जेव्हा पण तुम्ही उन्हाळ्यात ट्रेक करशाल तेव्हा स्वतःकडे जास्तीत जास्त पाणी ठेवा आणि हो सके तर आपण जास्तीत जास्त जेवढं एनर्जीचं ठेवू तेवढं आपल्यासाठी चांगलं.
मित्रांनो आता त्या ठिकाणी पोहोचलो जिकडनं खूप जण हरवण्याचे चान्सेस होतात. म्हणजे हा धबधबा बघा, आपण इकडनं येतो, तो बघा हा मार्ग दिसतोय, हा पकडून येतो इथं. आणि काही जणांना पुढे जायला मार्ग समजत नाही, मग काय करतात की वरती जातात. तर वरती नाही जायचं आहे, जसा स्ट्रेट आहे ना तसा स्ट्रेट फिरून असं जायचं आपल्याला. तर मी पण जेव्हा लास्ट टाईम आलेलो तर हेच केलेलं, मला पुढे जायला रस्ता नाही समजला तर डायरेक्ट वरती गेलो आणि वरती गेलो आणि रस्ताच नाही, तर परत तेवढा खालती यायला लागला आणि इकडनं जायला लागले. तर मित्रांनो ही तुमची चुकी होऊ शकते. तर जेव्हा पण येशाल त्या मित्रांनो ह्या साईडने या. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे, हे मात्र सह्याद्रीमध्ये काय आहे ते नक्कीच सांगा. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट नक्की करा. आणि ऑलमोस्ट आपले मित्र कुठे कुठे थांबतातच.
अजूनपर्यंत जोश आहे, पुढचं नाही माहिती.
मात्र जी माझ्याकडनं लास्ट टाईम चुकी झाली ती अनेक ट्रेकर्सबरोबर ढाकबहिरीला होते, कारण ढाकबहिरीला आपल्याला अनेक पायवाटा पाहायला भेटतात. मात्र ह्याच वाटा आपल्याला कुठेतरी चुकवतात. मात्र जेव्हा पण आपण एका नवीन वाटाला भेट देतो तेव्हा नक्कीच साईनबोर्ड पाहायला पाहिजे, नाही तर कुठल्या तरी चुकीच्या दिशेने जाऊ. मात्र जी आम्ही ढाकबहिरीला आल्यानंतर चुकी केली ती मात्र तुम्ही करू नका, कारण न उन्हाचा अंदाज घेता आम्ही ट्रेक let start केला. मात्र तुम्ही जेव्हा पण ट्रेक स्टार्ट करशाल तेव्हा जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं.
मित्रांनो, ढाकबहिरीचा जोश बघा आमचा. ढाकबहिरी जिंदगी वाट लागली आहे. विचार केलेला की सकाळ सकाळ ट्रेक चालू करू आणि उन्हाच्या टायमाला पोचू, पण ज्या प्रकारे आमच्या सगळ्यांचे चेहरे बघतात आहेत ना,
आमचा एक सैनिक ढासळला.
ऑलमोस्ट वाट लागली आहे मित्रांनो. वाटतं इथं झोपायचं आता, वाटत नाही वरती पोचणार, कारण 11:45 झाले आणि आम्ही इथंच आहे. आणि त्यानंतरला आम्हाला ढाकचा गड पण करायचा आहे. मित्रांनो, एक डोंगर आम्ही पार केला. म्हणजे जर तुम्ही ढाकबहिरीला येशाल तर तुम्हाला जो डोंगर दिसेल तो तुम्हाला वाटेल की त्या डोंगरावर जायचं आहे, पण त्याच्या पाठच्या डोंगरावर जायचं असतं. हा दिसतोय, हा नाही, ह्याच्या पाठचा आहे. आणि जेव्हा पण तुम्ही येशाल तर हा रूट आहे. आणि खूप वेळा येतो आपण. तर हे पहा, इथं तुम्हाला दिलेलं आहे साईन बोर्ड. आणि काही जण घाईघाईमध्ये इथं पण जाऊन येतात. तिथं ऑलमोस्ट आपल्याकडे काय नाही, नॉर्मली पठार आहे. त्यानंतर पुढे जाऊन एंड होतो. पण बघूया काहीतरी पाहण्यासारखं आपल्याला.
मात्र अंगामध्ये एनर्जी नसली असली तरी आपण येड्यावानी धावतोय, मात्र पुढे जाऊन काय दाखवणार आहे ह्याचा थोडासुद्धा अंदाज नाही.
हा जोश आपला राहतोय की नाही माहिती नाही. हा बघा, तुम्हाला इथे दाखवण्यासाठी आलो जो आपला ढाकचा गड आहे तो तो दिसतोय, तो आहे तो ढाकबहिरी, जो सेंटरला असणार आपल्या लेण्या. त्याच्यात वरचा जो आहे पठार तो ढाकचा गड आहे. आणि समोर तुम्हाला एक छोटा पिनॅकल दिसतोय. तो पिनॅकल मित्रांनो कळकरायचा आहे. खूप जण तिथं रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग करतात. जर तो तुम्हाला करायचा असेल तर सह्याद्रीमधले अनेक आपल्याला प्रोफेशनल टीम आहेत, त्यांना तुम्हाला भेट द्यायला लागणार. भर उन्हातून जीव गेला मित्रांनो.
बरंचसं आपल्याला इथं काय नाही आणि ह्या भर उन्हातून आपल्याला जायचं आहे.
कंटिन्यू चढाई असल्याकारण इथं आपल्याला दम लागायला स्टार्ट होतो. मात्र अशा टायमाला आपण जेवढं आपण नाकाने श्वास घेऊ तेवढं चांगलं, कारण अशा टायमाला आपण काय करतो की नाकाने आणि तोंडाने एकसाथ श्वास घ्यायला प्रयत्न करतो. मात्र त्याच्या कारण आपल्या शरीरातला ऑक्सिजन कमी होतो, ज्या कारण आपल्याला जास्त दम लागायला स्टार्ट होतो.
कंटिन्यू चढण असल्या कारण ऑलमोस्ट जीव गेलेला आहे. तुम्ही पण कधी पण करशाल तेव्हा सकाळचा ट्रेकला या. पण हे पहा, डायरेक्ट हा असा आहे वरती. मित्रांनो, सर्व जीव गेला. आता कोणतरी वरती घेऊन जाईल. तुमच्यातलं ताकद आहे का कोण?
सगळ्यात पहिले मी धावतो, मला कोण घेऊन जाईल?
बोलायला ताकद नाही.
हाय हाय, घरी जायची.
ऑलमोस्ट दुपारचे वाजलेले 12:30, 10:30च्या आसपास ट्रेक चालू केलेला. कमीत कमी अजून आमचा आहे ना 1 ते 1.5 तासाचा अजून ट्रेक आहे. त्यानंतर आम्हाला ढाकभरी लागेल. तवसं आता आराम करूया.
हे लोक दमतात लय. तुम्ही लगेच दमता.
बघितलं का, आम्ही लोक लगेच दमतो. हे बघा ह्यांचे चेहरे बघा, ह्यांचे चेहरे बघून तुम्हाला काय वाटतंय?
हे लोक लगेच दमतात, त्यांचा स्टॅमिना खूप कमी आहे. सांगतो, सकाळी रनिंगला जात जा.
सकाळी निघाला तर सगळ्यांचा जोश माहीत आहे का, कॉलवर कॉल, बाहेर निघा बाहेर निघा. आता बोलतात आहे आमच्याकडे 3 दिवस सुट्टी आहे, <laughs> तर 3 दिवसामध्ये आपण आरामात ट्रेक करूया. होळीला घरी जायचं आहे, आता घरातले माझे जीव घेतील.
माझी चौथ्या दिवशी पण सुट्टी आहे.
1.5-2 तास ट्रेक झाल्यानंतरला आपण जाऊन पोचतो पठाराजवळ. मात्र ह्याच पठारावर आपल्याला स्तंभ आणि अनेक त्रिशूळ पाहायला भेटतात.
फायनली मित्रांनो, खूप टायमानंतर आपण पठारावर पोचलेलो आहे. हा पाठीमागे बघू शकता, हा ती आहे ती वरचा दिसतो तर ढाकचा गड आहे, समोर आहे ती लेणी आहे. तुम्हाला पुढे गेल्यानंतर समजेलच, छोटा तुम्हाला आहे ना गुफा टाईप दिसतील. आणि इथं राईट साईडला आहे ना तो पिनॅकल, तो कळकराई पिनॅकल आहे. जायचं आहे या मार्गे जेव्हा जाऊ आपण तर आपल्याला तिथं काही स्तंभ पाहायला भेटतील आणि त्याच बाजूला आहे ना तुषूळ आहेत.
मात्र ह्याच पठारावरती आल्यावर आपण आपल्या मित्रांबरोबर रस्ता भटकलो. मात्र मित्र एके साईडला आणि आपण एका साईडला. मात्र घनदाट जंगल असल्याकारण इथं आपल्याला भटकण्याचे चान्सेस जास्त होतात.
रोहित, रोहित, मित्रांनो, पठारापासून आपण स्ट्रेट आलो ना तर आपल्याला समोरच येतं काही त्रिशूळ आहेत आणि त्याच समोर आपल्याला एक स्तंभ पाहायला भेटतो.
हे स्तंभ आणि हे त्रिशूळ आपल्याला इथल्या ढाकभैरी देवाचे असावे.
तो हा पहा. आणि ह्याच्या समोर आपला तो समोरचा ह्याच्या वरचा जो ढाकचा गड आहे आणि ही बघा ढाकची लेणी, ज्या तुम्हाला तिकडनं नाही दिसत नाही, हे बघा छोटं दिसतंय ना, ती ढाकची लेणी आहे.
मात्र ह्या स्तंभापासून आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. मात्र थोडा स्ट्रेट गेलो की काही आपल्याला चढाई पाहायला भेटेल. मात्र त्याच चढाईनंतरला ढाकभैरीच्या खऱ्या ॲडव्हेंचरला आपण जाऊन पोचू.
त्या स्तंभानंतरला आपल्याला कंटिन्यू चढाई पाहायला भेटते आणि ही चढाई डायरेक्ट वरती जिकडनं ढाकभैरीचा रॉक ॲडव्हेंचर चालू होतो.
जसं जसं आपण ढाकभैरीच्या ॲडव्हेंचरकडे जवळ चाललो आहे तसं मात्र आपल्या मनामध्ये एक विचार चालला आहे. मात्र जेवढी आपल्याला लास्ट टाईम भीती वाटलेली तेवढी मात्र ह्याही टायमाला वाटणार आहे की नाही हा मात्र मनामध्ये आपल्याला प्रश्न पडला.
मित्रांनो, त्या ठिकाणी पोचलो जिकडनं ढाकभैरीचा खरा ॲडव्हेंचर चालू होतो. म्हणजे तुम्ही पाहू शकता, हा आपण इकडनं फिरून गेलो ना तर तिकडनं आपल्याला ढाकभैरीला जायला पायऱ्या लागतील. आणि हाच मार्ग जो आहे ना तो तिथं रशी दिसत असेल तुम्हाला हिरव्या कलरची, तोच आपल्याला ढाकगडाकडे जातो, जो ढाकगड ह्याच्यावरती आहे. आणि सकाळी आपण त्या गावात होतो, मात्र आता थोड्याच वेळात पोचू ढाकभैरीकडे.
ढाकभैरी एक असं ठिकाण आहे जे महाराष्ट्रामधील काही ॲडव्हेंचर ट्रेकपैकी एक येतं. मात्र तोच ॲडव्हेंचर पाहण्यासाठी आणि ढाकभैरी देवाला दर्शनाला अनेक जण भेट देतात.
तर मित्रांनो, खरा ॲडव्हेंचर चालू झाला ढाकभैरीचा. या साईडने पाहू शकता छोट्या छोट्या पायऱ्या दिसतात. वरती जाऊन आपल्याला दोरीच्या साहाय्याने वरती जायचं आहे. आणि तो लाचचा पॅच आहे जिकडनं आपल्याला झाडाची काठी आहे आणि त्याच्यावर तुम्हाला अशा पायऱ्या टाईप आहे, मग त्याच्यावर पाय देऊन आपल्याला वरती जायचं आहे. इकडंच मित्रांनो खरा ॲडव्हेंचर चालू होतो.
मात्र सह्याद्रीमध्ये अनेक किल्ल्यांवरती आपल्याला कातळामध्ये कोरून पायऱ्या पाहायला भेटतात. मात्र अशा आपल्याला अवघड ठिकाणी पायऱ्या पाहायला भेटतात तेव्हा मात्र मनामध्ये एकच विचार येतो की कशा पद्धतीने बांधले असतील.
मित्रांनो, बराचसा पॅच आपण कंप्लीट केलेला आहे. म्हणजे तुम्ही त्या कात्रामध्ये करून पायऱ्या दिसतात आणि तो जो त्या साईडचा आहे ना तो डायरेक्ट पुण्या साईडला मार्ग जातो आणि ढाकगडाकडे जातो. आणि हा पहा, जेव्हा पण येशाल तेव्हा तुमचा बॉडीचा वेट आहे ना मित्रांनो लेफ्ट साईडला ठेवा. आणि येशाल तर बिना आहे ना जी रशी आहे आणि जी लोखंडाची सळ आहे तिला पकडल्याशिवाय वरती जाऊ नका मित्रांनो. आणि एक आहे की तिच्या प्रेशरवर तुम्ही खेचू नका, तुमचा बॉडीचा वेट आहे ना स्वतःहून तुम्ही वरती जायला पुश करा, कारण खूप जण येतात आणि ह्या प्रेशरवर आहे ना वरती जायचा प्रयत्न करतात.
आता आपण पोचलेलो आहे ढाकबहिरीच्या सर्वात लास्टच्या पॅचजवळ. मात्र हाच पॅच सर्वांना अवघड मानतो. मात्र का अवघड मानतो तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटतच असेल.
मित्रांनो, भीती तर जराशी वाटते आहे. एक एक दोरी जेव्हा पण येशाल हा वेट कमी द्यायचा विचार करा. ह्या मजबूत तर आहेत, फक्त आपली किती वेट मजबूत आहे माहिती नाही.
ऑलमोस्ट दांतरली आहे, जरासा पॅच राहिला आहे. ढाकभैरी देवाचा उदय असो. चला तर मित्रांनो, आपण ढाकभैरी देवाचं दर्शन घेतलं आणि आता वाजलेले 4 आणि आता जातो ढाकगडाकडे. तर आतापर्यंत हा आपला ब्लॉग असता तो कसा वाटला तो तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा. आता आपण ढाकचा गड एक्सप्लोअर करायचं आहे. आणि हे बघा जरा हे जे मुलीच्या हरकत क्रीम बीम लावतोय की क्रीम बीम लावतोय. हे बघा हे बघा हे बघा, लग्नाचे वय आलं आहे तर मुली बोलतात त्याला की जरासा चेहरा काळा आहे म्हणून तुझा गोरा पाहिजे तर तुझा क्रीम लाव. तर हसतोय तरी पण. तर मित्रांनो आता जायचं आहे. चढताना मित्रांनो दांदरली, आता डबल दांदरणार आहे कारण खालती नजर जाणार आहे. खालती नजर गेली तर जराशी फाटते, मात्र खालचा व्ह्यू बघा. आणि भीती वाटते ती ह्या माकडांची. हे बघा पूर्ण तीन. सकाळची सह्याद्रीची भटकंती करायला मित्रांनो खूपच मजा येते.